पुण्यातल्या धायरी परिसरामध्ये असलेल्या श्री ज्वेलर्सच्या मालकाकडून सुवर्णभिशी योजना राबवण्यात येत होती. गेल्या अनेक वर्षांपासून या योजनेमध्ये अनेक गोरगरीब लोक जे आहेत ते कष्ट करून कमवलेले पैसे गुंतवत होते. मात्र याच व्यावसायिकाने काही दिवसांपूर्वी आपल्या सोन्याच्या दुकानामध्ये बनाव टाकला की दरोडा टाकलेला आहे, दरोडा पडला आणि त्याच्यानंतर बरंच काही चोरीला गेला असा बनाव रचला. त्याच्यानंतर पोलीस तपासातून हा बनाव असल्याचं खरं तर समोर आलं आणि त्यानंतर आता हा जो मालक आहे तो अनेक गोरगरिबांचे पैसे, सोने, दागिने असं बरंच काय काय घेऊन फरार झालेला पाहायला मिळतो. या प्रकरणात नांदेड सिटी पोलीस ठाण्यामध्ये तक्रारदारांनी अर्ज केलेले आहेत, मात्र हे प्रकरण अजून गुन्हा दाखल झालेला नाहीये. माझ्याबरोबर बरेच तक्रारदार आहेत आणि खरं तर ही संख्या खूप मोठी आहे, केवळ प्रतिनिधी आहेत त्यांचे, त्यांच्याकडून थेटपणे जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांच्याबरोबर काय घडलंय. तुमचं नाव काय आणि किती तुमचे पैसे गेलेत आणि कसं तुम्ही या व्यक्तीला भेटला होता,
माझं नाव माझं नाव यशवंत आबीब. माझे तीन लाख छप्पन्न हजार आहेत. भिशी लावून प्लस गंठन बुकिंग केलेलं, त्याचे पैसे फिटलेले. सहा तारखेला देतो म्हणून सहा तारखेला एक तारखेपासून दुकान बंद, ते बंदच आहे अजून.
किती वर्षांपासून तुम्ही पैसे गुंतवत होता,
या दोन वर्ष आले आम्ही पैसे भरत होतो,
याचे रिटर्न्स तुम्हाला कधी आले होते काय याचं,
कधीच नाही अजून रिटर्न काहीच नाही आलेलं.
मग याच्या सगळ्याचा काही पुरावा आहे का, किंवा त्या व्यक्तीने तुम्हाला कसं नेमकं बोलण्यात गुंतवलं होतं किंवा काय तुम्हाला प्रूफ दिले होते या आधी?
आहे ना पुरावा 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 पुरावे दिले ते आम्हाला आम्हाला पुरावा आमच्या तिकडं. हे आम्ही बुकिंग केलेलं आहे आणि हे भिशी भरलेले आहेत.
तर या पैशांच्या बदल्यात तुम्हाला काय मिळेल किंवा किती टक्के परतावा मिळेल असं काही सांगितलं होतं?
एक भिशी त्यांच्याकडनं असते, अकरा बा बारा महिने भरून त्यांच्याकडनं एक भिशी ती द्यायची आम्ही, त्यांनी द्यायची ती. असं एक होतं ते स्कीम होती त्याच्यामध्ये.
मग आता ही फसवणूक झाली हे कधी तुम्हाला कळलं?
एक आता हे वीस तारखेला कळलं मला हे फसवणूक झाली म्हणून.
नक्कीच. तुमचं काय आहे, तुम्ही किती रुपये गुंतवले होते?
मी अ, गंठन बनवायला दिलं होतं, त्याच्यातला हा त्यांनी माझ्याकडं दिलेला एक एव्हिडन्स आहे की ज्यामध्ये मी त्याला किती पैसे दिलेले आहेत आणि त्याच्यानंतर ती जी वस्तू मला ते देणार होता त्याच्यामध्ये त्यांनी टाळाटाळ करायला लागल्या. त्याच्यानंतर असं वाटलं की आम्ही सगळ्यांनी ग्रुप करून या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करावा. आता सगळ्या लोकांचे तसेच पैसे अडकले आहेत, कुणी गंठन ठेवलेलं आहे, कुणी बीसीचे पैसे ठेवलेले आहेत, कुणी काही रक्कम दिलेली आहे त्याच्याकडे जमा करून. सो त्यांनी हा फरार सगळं प्री प्लॅन करून ह्या सगळ्या गोष्टीला अ, पोलिसांकडनं आता आम्हाला काहीतरी मदत मिळावी हीच आमची इच्छा आहे.
ताई, या सुवर्णभिशी योजनेमध्ये महिलांची संख्या सगळ्यात जास्त आहे, कारण महिलांना थोडंसं कुठे थोडंसं सोनं करून ठेवावं असं एक आशा असते मनात. काय वाटतंय, कधीपासून तुम्ही पैसे भरत होता?
माझ्या ही अ, मोठ्या मुलीचे दहा दहा हजार महिन्याला भरत होती ती. गेल्या वर्षी मार्चमध्ये तिने चालू केली. एप आत्ता ह्या फेब्रुवारी संपली होती. एप्रिलमध्ये आम्हाला घ्यायचे होते, पण ते बोलले की सोनं स्वस्त होणार आहे. तर मग म्हटलं ठीक आहे चालेल. मग ते एप्रिलमध्ये असं झाल्यामुळं ते काय म्हणले तुम्हाला सोनं नाही घ्यायचं, सगळे तिन्ही नंबरचे पैसे देऊन टाकतो. तर नंतर ना मी पाच तारखेला या म्हटले, पाच तारखेला गेले तर नाही म्हणे कॅश एवढी नाही आहे. तर मी बोलले कसे देणार मला पैसे, चेकनी का असे नाही का, तर नाही म्हणे तुम्हाला कॅश देणार आहे. परत मी बावीस तारखेला दुकानात गेले, मी एवढंही सांगितलं की माझ्या मुलीचं लग्न आहे, मला पैसे लागत आहेत. तर हो देतो म्हणले, तुम्हाला फोन करतो, नक्की फोन करून तुमचे पैसे तुम्हाला देऊन टाकतो.
मग आता किती पैसे अडकले ते सगळे?
माझे टोटल एक लाख बहात्तर हजार आहेत. माझ्या मोठ्या मुलीचे एक लाख तीस आहेत, बारक्या मुलीचे अठ्ठावीस हजार आहेत, एक वेडणी आहे आणि माझे स्वतःचे आठ हजार आहेत.
लग्नासाठी सगळे पैसे साचवले.
लग्न म्हणजे मी त्याला असं सांगितलं होतं की मला लग्न करायचे, पण माझी मुलगी कॉलेज करून जॉब करते, दोन्ही मुली माझ्या कॉलेज करतात.
भावूक झालात तुम्ही खरं तर या सगळ्यामध्ये. आता मुलींच्या भविष्याचं काय?
माझी मुलगी आठ दिवस झाला आजारी आहे, ती रात्रीचा अभ्यास कंप्लीट करते, दिवसभर जॉबला जाते तिथं. आणि लावत नव्हत्या मुली, हे सुद्धा माझे मिस्टर म्हणले लावू नको, बँकेत भर. पण मी स्वतः म्हणलं की त्यांच्या लग्नाला सोनं थोडं थोडं का होईना करून देता येईल, या हिशोबाने मी तिथं पैसे लावले होते.
आता काय मागणी आहे तुमची? पोलीस गुन्हा दाखल करतायत, पुढच्या दोन दिवसात दाखल होईल असं म्हणतायत.
पोलिसांना एवढंच सांगणं आहे की त्यांना शोधून लवकरात लवकर आम्हाला हे करावे. माझी मुलगी आठ दिवस झालं झोपून आहे घरात, की तिने असा विचार केला की मम्मी मी माझे पुढचं शिक्षण कंप्लीट करायचं, लॅपटॉप घ्यायचा म्हणून मी तुझ्या मागे लागले, पण तुझं ऐकून मी तिथं पैसे लावले. दर महिन्याला दहा तारखेला मी तिथं पैसे भरत होते, टोटल एकोणीस हजार रुपये भरायची मी. मी रोज सकाळी लोकांच्या इथं कामांना जाते. आता मी कामांवरती गॅस बंद करून इकडं आलेली आहे. कामांवरती सुद्धा मला सगळे सांगायचे की अशा छोट्या मोठ्या सोनारांच्या इथं लावू नका, की बाबा पी एन जीमध्ये गाडगिळीमध्ये असं नाही का रांकामध्ये लावा. पण मी दरवेळेस त्यांचं न ऐकता म्हणायची जवळच्या जवळ आहे, एक ग्रॅमची वेढणी लागल. मला स्वतःला दोन ग्रॅमच्या वेढण्या लागल्या होत्या, तरीसुद्धा मी ते आणल्या नाहीत. की ते काय बोलले की सगळं सोनं एकत्र घ्या.
अच्छा, बरेच खरं तर या सगळ्यामध्ये खूप गोरगरिबांचा बराच पैसा अडकलेला आहे. काय सांगाल, तुमचं काय काय यामध्ये गेलं?
माझे साडेसात तोळे सोनं आहे. माझ्या मुलींसाठी मी जमा केलं होतं त्यांच्याकडे साडेसात तोळे सोन्याचं. मग ते म्हणले मला चोवीस तारीखला तुम्हाला गुरुवारी तुम्हाला तुमचं बांगडी आणि तुमचे दागिने मिळून जाईल. मग ते काय म्हणले, शनिवारी मी त्यांना फोन केले, माझे तर रेडी झाले तर मग द्या मला, लग्नासाठी पाहिजे मला म्हटले. तर ते म्हटले आता नाही आहे, आता तुम्हाला गुरुवारी आहे म्हटले. शनिवारीपासून त्यांचे मोबाईल पण बंद, ते पण गायब आहे. मी आता त्यांच्याकडे कमीत कमी चार वर्षापासून बीशी लावत होते. त्यांचे मुलं माझ्याकडे क्लासला पण येत होते दोघं पण. त्यांनी आपल्याच माझ्याच बिल्डिंगमध्ये राहत होते पहिले त्यांनी, म्हणजे त्या समोर त्यांच्या समोरच आम्ही समोर समोर होते. मग ते राहत होते. मग दोन तीन वर्ष राहिले त्यांनी. राहिल्यानंतर ते घर विकून मग दुसऱ्याकडे राहायला गेले. राहायला गेले तर पण त्यांच्या मुलं माझ्याकडे कंपल्सरी क्लासला येत होते. मग त्यांच्या बायको आणि आमच्या बायका बायकांचं बी सी पण असायचे. आत्ता पण बी सी आहे. ते सत्तर हजारचं ते बी सीचा पैसा पण त्यांनी घेऊन गेले. आता पण दोन सगळ्या बायकांना पण आता प्रत्येकाला दहा दहा हजार येते आपल्या म, ग्रुप बदला माझ्या बायकांना, असे सगळेच घेऊन गेले. आता फोन करतो पंधरा तारीखचं बी सी आहे त्याच्यासाठी, हां ते पण बायकांचे पण ते हे गे करून गेले. आता फोन करतो, मेसेज टाकते तर काही रिप्लाय नाही देत त्यांनी. फोन काय नाही, त्यांनी म्हणले आम्ही तर नुसतं बी सीचं दिवाळीचं बोनसच करतो पंचवीस पंचवीस लाखाचं, तुम्हाला कसं काय फस फसवणार मॅडम, आम्ही काय करू शकत नाही.
आधी कधी असं वाटलं होतं की हे फसवणूक करतील वगैरे?
मी ते दिवशी त्यांनी जाणार होते ते दिवशीच त्यांना सकाळी फोन केले, काय गं स्वाती काय केली तू आत्ता, काय मग आम्हाला काय रिप्लाय देत नाही तू. नाही हो मॅडम आम्ही कुठं नाही जाणार, तुमचं दुकान विकलं आहे म्हणून असं कळतंय, खरं आहे का? हो मॅडम काय पण खोटं बोलतात. मला पण माझे मिस्टर तीन दिवस पोलीस स्टेशनमध्ये आहे म्हणून सांगितले होते, ते काय पोलीस स्टेशनमध्ये होते का? ते बाहेरच फिरत होते ना, तुम्हाला तर माहिती आहे ना.
मग आता ते कुठे राहतायत? त्या त्यांची जी पत्नी आहे ती तुमच्या संपर्कात आहे का?
नाही आहे. आता फोन करते मी, त्यांच्या स्वातीचा नंबर आहे माझ्याकडे, फोन करते, फोन उचलत नाही ती, फोन बंदच आहे त्यांचे सगळे. त्याच्या भावांशी बोलले तर मला काही माहिती नाही मॅडम म्हणतात, ते सगळं घरातलं मला ओळखीचं आहे, असले तर पण मला काही माहिती नाही त्यांच्याबद्दल म्हणतात.
बरं, आता तुम्ही म्हटलात की तुमच्या मुलीचं लग्न आहे, लग्न कधी होतं तुमच्या मुलीचं ज्यासाठी तुम्ही दागिने?
आता पुढच्या वर्षी करणार आहे आम्ही लग्न, मग त्याच्यासाठी मी थोडे तर हो आम्हाला म्हणजे एवढा पैसा कुठे येणार म्हणून थोडं थोडं जमून करून घेत होते मी, एकदमच मुलीला कुठं द्यायचं म्हणून थोडे थोडे बी सी लावले होते मी, मग त्याच्यामधून थोडे थोडं घेऊन एकदम आता करून ठेवावं, मग एकदम कुठून आणायचं आम्ही.
म्हणजे पहिल्यांदा तुमचा विश्वास जिंकला आणि त्याच्यानंतर तुमच्या बरोबर विश्वासघात करण्यात आला.
हो त्यांनी विश्वास जिंकले. मला तर म्हणले मॅडम तुमचं देणार असं काय नाही आहे तुम्हाला, तुम्ही सगळे एकत्र घेऊन जावा असं म्हणले होते. मला त्यांनी चेक पण दिले होते साडे आता नाही येत, आता कधीपासून.
त्यांची मुलं क्लासला येत नाहीयेत तुमच्याकडे आता?
आता मी मेसेज टाकले तर त्यांनी मेसेज बघितलं पण नाही, माझी ग्रुपला मेसेज नाही, आता येत पण नाही माझ्याकडे क्लासला. ते हाही नाही तर कुठून येणार आहे. आता ते म्हणतात आता कुठं आहे काही माहिती नाही आहे, आता आल्यानंतरच हे करणार ना.
नक्कीच या सगळ्यात महिलांची संख्या सगळ्यात जास्त आहे. तुमचं काय गेलंय ताई?
ॲक्च्युली माझ्या मम्मीची भिशी आहे. दोन वर्ष झाली आमची भिशी होती त्यांच्याकडे.
हम्म.
तर आमची ॲक्च्युली पाच हजाराची होती मंथली. तर आम्ही दोन वर्षाची भिशी ती एक लाख तीस हजार घेतली ऑक्टोबरमध्ये. दिवाळीच्या नंतर त्यांनी बोलवलं होतं. ती घेतल्यानंतर त्यांनी अ, परत मम्मीला रिक्वेस्ट केली की परत अ, आमच्याकडे भिशी लावा, नाही का. आणि दोन वर्ष त्यांचे आणि आमचे चांगले संबंध असल्यामुळे आम्हाला वाटले की असं म्हणजे कोणालाही वाटणार नाही ना की असं काही ते करतील विश्वासघात जो काय आहे. आणि असा दरोडा पडल्यानंतरही आम्ही ऑक्टोबरमध्ये गेलो होतो त्यांच्याकडे, नाही का, पैसे मागण्यासाठी. पण ते बोलले की मी रेग्युलर शॉप सुरू करणार आहे, नाही का, तर तुम्ही अ, नाही का थांबा, मी त्यानंतर तू कोणाला म्हणजे अ, सोनं घ्यायचं त्यांना सोनं देतो, कॅश हवी तर कॅश देतो, असं बोलले. त्यामुळे आम्हाला विश्वास बसला त्यांच्यावरती. पण आम्हाला एकच मागणी आहे की शासनाने त्यांना योग्य ते योग्य शिक्षा द्यावी समोर आणून आमच्या.
याच व्यक्तीवरती त्याने एका गावात सुद्धा अशाच पद्धतीच्या फसवणूक केल्याची घटना आता कुठे उघडकीस येते. काय वाटतंय त्यावेळेसच जर या सगळ्यावरती कुठे ऍक्शन घेतली गेली असती तर हे रोखलं असतं?
हे आहे आतापर्यंत थांबलं असतं. पुन्हा त्याने असा गुन्हा केला नसता आणि कोणाला असं गळफास झाला नसता. प्रत्येकजण कष्ट करतो आणि काय अशा मोठ्या ह्याच्यात नाही आहे की चला मोठ्या ऑफिसमध्ये, गव्हर्मेंटमध्ये, जो तो कपडे भांडी जे रो क कमी रोजगार आहे कंपनीत अशा ठिकाणी जॉबला जातात. माझे तर मला दहा लाख कर्ज होतं म्हणून माझी मुलगी गेली, तर तिच्या हॉस्पिटलसाठी एवढा पैसा लागला माझ्या मुलीला, तर त्याच्यासाठी मी तो पैसा त्याच्याकडे जमा करत होते, कारण तो पैसा मला फेडायचा आहे आणि त्याला सगळं माहीत होतं. मला ताजला गोळी लागलेली, त्याला सांगितली ही ताजमध्ये मला गोळी लागली आहे, माझ्या धक्क्याने माझी मुलगी गेलेली आहे. कारण माझा तो हा पहिला ॲक्सिडंट, दुसरा परत ॲक्सिडेंट झाला आणि तिसऱ्या ॲक्सिडेंटला मी सहज माझ्या मुलीला बोलले होते, तिसरा ॲक्सिडेंट झाला तर मी जाईल. तर तिला कळलं माझा ट्रेन ॲक्सिडेंट झाला आहे, तिचा बी पी हाय झाला आणि मी राहिले आणि माझी मुलगी गेली. मग त्याला मी सांगितलं, सांगितल्यानंतर म्हटलं मला एवढं कर्ज आहे, मी तुझ्याकडे बिशीच्या याने साठवते का, तर मला एक रक्कम भेटेल ना.
हम्म.
त्यांनी पहिली चार वर्षे झालं मी त्याला ओळखते, त्यांनी पहिली मला एक रक्कम दिलेली आणि दुसऱ्या रक्कमला त्यांनी असं फसवणूक केलं. असं करायला नाही पाहिजे. माणसाची काहीतरी आशा असते आणि त्यांनी त्या आशाला सगळ्यांना एक काळसारखं दिलेला आहे. जो तो व्यक्ती रडतो, झोप नाही आहे, डिप्रेशनमध्ये जात आहे, का म्हणजे जेवणसुद्धा आम्हाला जात नाही आहे. संसार नवरे म्हणायला लागलेत आमचे मिस्टर की तुम्ही हे काय केलं आहे. माझे तर मिस्टर कालच बोलले तुला बांबू बांबूनीच मारतो, तू हे काय करून ठेवलं आहे म्हणून. एवढ्यापर्यंत हा सगळा प्रॉब्लेम झाला.
म्हणजे एक कर्ज फेडण्यासाठी तुम्ही कुठेतरी आशा लावून बसला होता, आता डबल पैसे गेले.
आशा लावून डबल पैसे गेले ना, कर्जही फिटलं नाही आणि जमा झालेलाही पैसा भेटला नाही, असं झालेलं आहे.
नक्कीच या सगळ्यामध्ये आजी तुमचं काय गेलंय?
मी पण बी सी लावत होते त्याच्याकडं. तशी माझी जुनी ओळख होती थोडीफार, परंतु तिकडे ज्याने ते कांड केलं होतं एक नऊ वर्षापूर्वी, तर माझं असं म्हणणं आहे की त्याने नऊ वर्षापूर्वी ते केलं आणि तो पळून गेला, त्यावेळेस पोलीस काय करत होती? तेव्हाच त्याला धरलं असतं, त्याला शिक्षा दिली असती तर आजचा हा काळ कोणाला बघायला मिळाला नसता, नक्कीच मिळाला नसता. आणि हे जे घर उद्ध्वस्त होत आहेत ना, कोणी म्हणते मी सुसाईड करेल, कोणाला डिप्रेशन येत आहे, कोणी माइंडनी हे झाले, तर ते झालं नसतं. त्यावेळेस सुद्धा ऑब्जेक्शन कुणीही घेतलं नाही. आजही आम्ही रोज हेलपाटे घालतोय तरी ऑब्जेक्शन तेवढ्या जेवढं बोद्रेशन द्यायला पाहिजे, जेवढं पटकन त्याला धरायला पाहिजे, तो मला काय इथं दिसत नाही आहे. नक्कीच मला वाटत नाही आहे की ते लवकरात लवकर त्याच्यावर काहीतरी होईल, कारवाई करायला पाहिजे. शासनाने जर हे लक्ष दिलं लवकरात लवकर तर हे बरेच घर वाचतील किंवा सुसाईड करणाऱ्या बायकासुद्धा थांबतील, हे ऐकूनसुद्धा थांबतील त्या. कारण काय आहे, प्रत्येक बाईने आपल्या काहीतरी नवऱ्याला लपून काहीतरी ठेवलेलं असतं, तर त्या नवऱ्याला माहिती होतं आहे, तसं तिकडून ते पण त्यांना एक बोद्रेशन असतं, त्यांना कळेल तर मला काय म्हणतील. आता हे मीडियावर आल्यानंतर सगळ्यांनाच कळणार आहे, आपल्याला काय आपल्या बऱ्याच लोकांना कळणार आहे, आपल्या नातेवाईकांना कळणार आहे की ह्यांनी काय केलं म्हणून. सगळे आपल्याला तिकडून पण बोलणार, आणि इकडून पण काही होत नाही आहे. म्हणून म्हणते शासनाने लवकरात लवकर याची काळजी घ्यायला पाहिजे आणि दक्षता लवकर घ्यायला पाहिजे. लवकर आमचा एफ आर आय घेऊन आम्हाला पटकन ह्याच्यातून सोडवायला पाहिजे, तर बरेच लोकांचे जीव वाचतील, एवढंच माझं सांगणं आहे.
नक्कीच या सगळ्यातला जो आरोपी आहे तो अनेक दिवसांपासून फरार आहे. तक्रारदारांची संख्या खूप मोठी आहे. तक्रारदार आत्ता कुठे समोर येताना पाहायला मिळतात. या सगळ्या प्रकरणामध्ये आत्ता कुठे गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस जी आहे ती चालू झालेली पाहायला मिळते. हा सगळा विषय जो आहे तो खरं तर राहुल पोकळे यांनी सुरुवातीपासूनच हे जे पीडित आहेत त्यांना एकत्र जमून कुठेतरी मदत करण्याचा प्रयत्न ते करतात. दादा, काय सांगाल, एकंदरीत हा विषय अनेक दिवसांपासून चालू होता आणि असे अनेक घटना आहेत ज्या पुण्यामध्ये घडतात किंवा MAHARASHTRAभरात सुवर्णभिशीची जी ही जी काही योजना आहे ती खूप मोठ्या प्रमाणात राबवली जाते आणि अनेकदा फसवणूक होते. तुम्ही सुद्धा या सगळ्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे, काय सांगाल?
अंदाजे आठवड्यापूर्वी अ, धायरी गावातले रायकरमळ्यातील दीडशे दीडशे लोक माझ्याकडे घरी आले होते, ऑफिसवर आले होते की आमची श्री ज्वेलर्स नावाच्या जे दुकान आहे, जे मालक आहेत, त्यांनी आमची फसवणूक केली. मग किती फसवणूक केली तर प्रत्येकाचे वेगवेगळे आकडे होते. ते आकडे अगदी दहा हजारापासून ते साठ लाखापर्यंत आकडे आहेत. आणि ही सगळी माणसं जी आहेत ती मोलमजुरी करणारी माणसं आहेत. म्हणजे कुणी पार्किंग साफ करते, कोण पायऱ्या साफ करते, अशी एकदम साधे काम करणारी गोरगरीब माणसं आहेत, ज्यांनी स्वतःचे पैसे सेव्हिंग करून आपल्याला काहीतरी आडनडीला सोनं करता येईल ह्या हिशोबाने त्यांनी सुवर्णभिशी काढली होती. परंतु हा जो मालक आहे श्री ज्वेलर्सचा, तो सगळ्यांना फसून आता परागांधा झालेला आहे. त्याच्या पूर्वी काही घटना झाली होती पंधरा दिवसापूर्वी, पंधरा एप्रिलला वगैरे, की त्याच्या श्री ज्वेलर्सवरती दरोडा पडला म्हणून मोठी बातमी आली होती, त्याच्या पोलिसांनी कारवाई केली होती. नंतर कळलं की त्याचा सगळा तो बनाव होता, स्वतःच दरोड्याचा प्लॅन त्यांनी केला होता. मग आज आम्हाला उमगतंय की त्यांनी दरोड्याचा प्लॅन का केला असावा, कारण ह्याला पैसे द्यायचे नव्हते, हात वर करायचे होते, दाखवायचं होतं की दरोडा पडला आता मी काय करू, परंतु ते सगळं उघड पडलेलं आहे. पण आज रोजी असा मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे की हा गोरगरीब माणसाने जायचं कुठं, ज्यांनी त्या सगळ्या लोकांनी अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी पैसे जमवून ठेवले होते. आज ते सगळ्या लोकांचे मिळून कोट्यवधी रुपये, अक्षरशः पाच ते दहा कोटी रुपये ही मोठी अमाऊंट होणार आहे एका धायरी गावातल्या एका सराफाकडे. मग विचार करा, संपूर्ण ही बेसुवर्णभिशी योजना संपूर्ण MAHARASHTRAभर कुठे कुठे चालू असते. महिलांना सोनं करण्याची हौस असते, त्या सेव्हिंग करतात सोन्याच्या माध्यमातून. अशा प्रकारे MAHARASHTRAभर सुवर्णभिशी योजना चालू असते. मग त्यांची अशी फसवणूक का होऊ शकत नाही किंवा का झाली नसेल, याला आता तोंड फुटलेलं आहे. ते माझं म्हणणं आहे की या ठिकाणी पोलिसांनी याचा सखोल तपास केला पाहिजे आणि या विषयाला वाचा फोडली पाहिजे, त्यांना न्याय दिला पाहिजे, मग लोकांचे पैसे माघार दिले पाहिजे. मी तुमच्या निमित्तानं पुन्हा MAHARASHTRAचे गृहमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करेल, अशा प्रकारच्या सुवर्णभिशा किंवा अशा प्रकारच्या छोट्या मोठ्या भिशा फंड वगैरे वेगवेगळ्या गावामध्ये चालू असतात, तर याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे, याच्यानं लोकांची फसवणूक होते. या निमित्ताने तर त्यांनी आदेश दिले तर ह्याचा कडक तपास होऊन आम्हा ह्या सगळ्या लोकांना त्याच्यामध्ये न्याय मिळू शकतो आणि लोकांचे पैसे माघारी मिळू शकतात असं आम्हाला वाटतं.
अ, नक्कीच आपण या प्रकरणात जर बघितलं, ज्यावेळी हा दरोड्याचा बनाव करण्यात आला होता त्याचवेळी खरं तर पोलिसांनी कडक ॲक्शन घ्यायला हवी होती, त्यावेळेस ॲक्शन घेतली गेली नाही, त्यामुळे आता कुठेतरी हा जो व्यक्ती आहे तो फरार झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. खूप मोठ्या संख्येने यामध्ये अमाऊंट गुंतवलेली आहे, खूप जास्त पीडितांची संख्या आहे, अनेक पीडित आहेत जे अजूनही समोर आलेले नाही आहेत, त्यामुळे समोर येणाऱ्यांची संख्या सुद्धा दिवसेंदिवस वाढत जाते. या सगळ्या प्रकरणात अजून गुन्हा दाखल झालेला नाहीये, मात्र प्रोसेस चालू आहे, त्यामुळे ही सगळी प्रोसेस पूर्ण होऊन या आरोपीला अटक करण्यात पोलिसांना कधी यश येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
Unacademy centre से नीट का सिलेक्शन नहीं तो फीस वापस, मतलब नहीं समझे? दो हज़ार चौबीस में अनअकैडमी से नीट के छब्बीस हज़ार से ज्यादा सिलेक्शंस हुए, इसलिए हम जानते हैं कि आपकी और हमारी कड़ी मेहनत और डिसिप्लिन से नीट में सिलेक्शन होगा। तो अगर नीट दो हज़ार छब्बीस में आपके पाँच सौ से कम नंबर आए तो आपकी पचास परसेंट कोर्स फीस रिफंड हो जाएगी, only with Unacademy NEET sure success program. बहुत ही लिमिटेड सीट्स हैं, तो अभी जाइए और एनरोल कीजिए।